Hello friends, I hope तुमचा सगळ्यांचा अभ्यास खूप चांगला चालू असावा. Welcome to Deva Academy MPSC UPSC. मी अर्थातच प्राध्यापक अरुण तुपे. मित्रांनो, आपली जी लास्ट लेक्चर सिरीज होती त्याच्यामध्ये आपण जॉग्रफी या वैकल्पिक विषयाचा ऑप्शनल सिलेबस एक चांगल्या पद्धतीने त्याचा सारांश बघितला. Syllabus both paper 1 and paper 2, ज्याच्यामध्ये आपल्याला 20 कॉम्पोनंट दिसतात, राईट? तर ही पहिली स्टेप आपली झाली ज्याच्यामध्ये आपण सिलेबस डिस्कशन केला. बघा, कुठलाही सब्जेक्ट जेव्हा आपल्याला शिकायचा असतो, स्टडी करायचा असतो, एस्पेशली एक्झाम ओरिएंटेड अप्रोचने आपल्याला स्टडी करायचा असतो, त्याच्यासाठी आपल्याला त्याचा सिलेबस माहीत असणं खूप महत्त्वाचं आहे. आणि आपण याच्यासाठीच एवढा वेळ दिला, एवढे व्हिडिओज बनवले सिलेबस डिस्कशनसाठी. सो जेव्हाही तुम्ही ऑप्शनलची तयारी सुरू कराल जॉग्रफी या वैकल्पिक विषयाची, मित्रांनो, सगळ्यात अगोदर तुम्ही ते व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला एक ब्रॉड पर्स्पेक्टिव्ह ऑप्शनचा एक डेव्हलप होईल की ऑप्शनमध्ये किती कंपोनंट आहे, पेपर 1चं स्वरूप कसं, पेपर 2चं स्वरूप कसं, या गोष्टी तुम्हाला समजल्या की मग तुम्ही आपले जे बाकीचे व्हिडिओज येणार आहेत, आता लवकरच आपले ॲक्च्युअल सिलेबसचे व्हिडिओज पण यूट्यूबला तुम्हाला दिसतील. याच्यानंतर तुम्हाला लगेच व्हिडिओ दिसतील यूट्यूबला आलेले, बोथ मराठी आणि इंग्लिश मीडियममध्ये, ते नक्की तुम्ही बघायला सुरुवात करा. Is that clear guys? So बघा, पुढचा जो आपला व्हिडिओ आहे, जसं मी तुम्हाला बोललो होतो की आपण ऑप्शनलचं सिलेबस डिस्कशन नंतर लगेचच आपण काय करणार आहोत की पेपरचं स्ट्रक्चर कसं दिलंय आयोगाने ते आपण बघणार आहोत. आपण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आयोगाचं नोटिफिकेशन आलं होतं आणि आयोगाने आपल्याला काय दिलंय, पेपरचं स्ट्रक्चर दिलंय. तर पेपर स्ट्रक्चर कसं आहे म्हणजे MPSC mains examination question paper structure as well as optional question paper structure. त्याच्यामध्ये ह्या व्हिडिओमध्ये आपण काय करू, ऑप्शनलचं क्वेश्चन पेपर स्ट्रक्चर बघू. जॉग्रफी या ऑप्शनलचं की क्वेश्चन पेपर स्ट्रक्चर कसं आहे, आयोगाला कसं एक्सपेक्टेड आहे, आपण कुठले कुठले क्वेश्चन अटेम्प्ट करावे, किती क्वेश्चन्स असतात, how many questions are there. जसं आपल्याला प्रिलिम्सचा माहिती आहे की फिक्स स्ट्रक्चर आहे किंवा जो अगोदरचा पॅटर्न होता MPSC मेन्सचा, GS paper 1 2 3 4, त्याच्यामध्ये किती क्वेश्चन येणार, ते किती मार्क्सला असणार, या सगळ्या गोष्टी होत्या. तर सिमिलरली आयोगाने काय केलंय, आयोगाने आपल्याला पण काय केलंय, एक स्ट्रक्चर दिलेलं आहे. तर आपण ते स्ट्रक्चर जे आहे ते स्ट्रक्चर आपण काय करू, थोडंसं डिस्कस करू, राईट? तर बघा, optional paper structure, geography optional paper structure, याच्यामध्ये काय काय आयोगाने दिलेलं आहे आणि आपल्याला काय गोष्टी करणं अपेक्षित आहे ते आपण बघू, राईट? ठीक आहे. सो याच्यामध्ये बघा, आयोगाने आपल्याला ज्या गोष्टी दिलेल्या आहे पेपरमध्ये ते आपण बघू. हे आयोगाचं ऑफिशियल नोटिफिकेशन आपल्याला दिसेल. याच्यात ऑप्शनलची लिस्ट बघा, इथं ऑप्शनलची लिस्ट दिलेली आहे आयोगाने, राईट? इथं बघा, तुम्हाला बॉटनी ऑप्शनल दिसेल, हा आला आपला जॉग्रफी ऑप्शनल, आणि बाकीचे पण याच्यामध्ये ऑप्शनल दिसतील, जसं की for example geology is there, history, management, Marathi literature, या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये दिलेल्या आहेत. तर आयोग काय सांगतो मित्रांनो, आयोग काय सांगतो की हा तुम्हाला पेपरचा काय फॉर्मॅट आहे, पेपरचा काय स्ट्रक्चर आहे.
तुम्हाला दिलेलं पेपरचं स्ट्रक्चर. आणि आयोगाने काय सांगितलं, हे स्ट्रक्चर जे आहे बोथ पेपर 1 अँड 2 साठी. जर तुम्ही ऍक्च्युअल असं नोटिफिकेशन बघितलं 1 अँड 2 साठी, इथं तुम्हाला 1 दिसत असेल, तर हे कशासाठी? या ऑप्शनसाठी, राईट? ठीक आहे. सो आपल्या जॉग्रफी या ऑप्शनसाठी आपल्याला आयोगाचं जे पेपरचं स्ट्रक्चर आहे ते कुठलं आहे? 1 and 2, paper 1 and 2, right? तर बघा, स्ट्रक्चर थोडंसं बघू आपण. आणि मित्रांनो, एक गोष्ट आहे, आपण जे स्ट्रक्चर याच्यामध्ये बघणार आहोत ना, जे MPSC आयोगाने दिलेलं आहे, हे स्ट्रक्चर आपण काय करू, को रिलेट करू किंवा कम्पेअर करू कशाशी? UPSCच्या क्वेश्चन पेपर सोबत. कुठला क्वेश्चन पेपर? जॉग्रफी ऑप्शनचा. तर आपण तो क्वेश्चन पेपर पण पुढे ठेवला, आपण तो बघणार आहोत, त्याच्यात क्वेश्चन कसे आलेले, राईट? म्हणजे आपल्याला काय एक थोडीशी आयडिया येऊन जाईल की स्ट्रक्चर आयोगाचं कसं आहे आणि UPSCचं स्ट्रक्चर कसं आहे. मग आयोग UPSCला फॉलो करतंय का? सेम क्वेश्चन UPSCच्या लेवलचे किंवा UPSC जसं आपलं विचारतं की दोन सेक्शन असतात, सेक्शन ए आणि सेक्शन बी एका पेपरमध्ये, राईट? आणि त्याच्यामध्ये पहिला प्रश्न जो असतो सेक्शन ए मधला, हा कंपल्सरी असतो. परत बी मधला जो आहे पहिला क्वेश्चन, हा पण कंपल्सरी असतो, राईट? मग आउट ऑफ किती क्वेश्चन, टोटल किती क्वेश्चन असतात, आपल्याला किती अटेम्प्ट करायचे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या याच्यात डिस्कस करायच्या आहेत, राईट मित्रांनो? ओके. तर जर तुम्ही हे थोडंसं सिलेबसचं स्वरूप बघितलं किंवा या क्वेश्चन पेपरचं स्वरूप बघितलं, याच्यामध्ये आपल्याला काय दिसेल? सेक्शन दोन दिसतील, section A and section B, right? याच्यामध्ये काय दोन सेक्शन्स आहेत. ओके. तर सेक्शन ए मध्ये बघा, question 1, question 2, question 3 and question 4. किती क्वेश्चन दिसले तुम्हाला? Total 4 questions are there in section 1, that is section A. What about section B, guys? Right? So there are also 4 questions, that is question number 5 is there, question number 6 is there, question number 7 and question number 8 is there. That is total 4 questions. So हा जो पेपरचं स्ट्रक्चर आहे, हे पेपरचं स्ट्रक्चर आपल्याला किती मार्क्सला दिसेल? 250 मार्क्सला दिसेल, राईट? आपल्याला माहिती आहे ऑप्शनल जो असतो वैकल्पिक विषय, हा वैकल्पिक विषय आपल्याला पेपर 1 जो आहे तो आहे 250 मार्क्सचा आणि पेपर 2 जो आहे तो आहे 250 मार्क्सचा, right? So total there are 500 marks, okay, right? So याच्यामध्ये जे 250 मार्क्सचं डिव्हिजन आहे पेपरच्या स्ट्रक्चरमध्ये, ते कसं आहे ते आपण बघू, राईट? याच्यामध्ये बघा, आयोगाने काय केलं, इथं आपल्याला टोटल किती क्वेश्चन दिसतात? टोटल 5 सब क्वेश्चन दिसतात. म्हणजे क्वेश्चन 1च्या अंडरमध्ये आपल्याला टोटल काय दिसतात? 5 सब क्वेश्चन. म्हणजे कसं, question 1 A B C D and E असे क्वेश्चन्स आपल्याला दिसेल. आता हा जो पॅटर्न दिलेला आहे आयोगाने, आणि याच्यामध्ये मार्क्स बघा, 10 marks, each question carries 10 marks. आता हा पॅटर्न UPSC सारखा आहे का?
यूपीएससी सारखा आहे की वेगळा आहे, आपण हे थोडंसं नंतर बघू, जेव्हा आपण यूपीएससी पेपर थोडंसं डिस्कस करू, राईट? ठीक आहे. तर तुमच्या लक्षात आलं की पहिला सेक्शन जो आहे सेक्शन ए, त्याच्यामध्ये पहिला क्वेश्चन मध्ये आपल्याला आयोगाने काय केले, 5 सब क्वेश्चन दिलेले आहे. पुढचा बघा क्वेश्चन, याच्यामध्ये आपल्या आयोगाने 3 क्वेश्चन दिले ए बी सी. याच्यात पहिला क्वेश्चन जो आहे हा 20 मार्क्सला आहे आणि बाकी 2 जे आहे 15 मार्क्सला आहे. तर हे सेम स्ट्रक्चर आपल्या बाकी ठिकाणी दिसेल, म्हणजे कुठे क्वेश्चन नंबर 3 अँड 4 मध्ये. लक्षात आलं का मित्रांनो? राईट, ठीक आहे. सो क्वेश्चन 1 मध्ये आपल्याला टोटल किती, 5 सब क्वेश्चन दिसतील. Each question carries 10 marks, whereas question 2, question 3 and question 4 याच्यामध्ये आपल्याला सब क्वेश्चन किती दिसतील, 3 सब क्वेश्चन्स आपल्याला दिसतील. आणि ह्या 3 सब क्वेश्चन्स मधला जो पहिला आहे ए बी सी, हा आहे 20 मार्क्सला, हा आहे 15ला, हा आहे 15ला. तर हे आपल्याला काय झालं, एक आयोगाने दिलेलं स्ट्रक्चर आपल्याला लक्षात येतं. सेक्शन ए, जसं सेक्शन ए आहे मित्रांनो तसं सेक्शन बी पण आहे, राईट. सेक्शन बी ची सुरुवात क्वेश्चन 5 याच्यात बघा आहे का टोटल 5 सेक्शन आहे, 10 10 10 10 10, 10 marks out of total. Total किती मार्क्स झाले याच्यामध्ये, 50 मार्क्स झाले. इथं पण आपल्याला टोटल 50 मार्क्स दिसतील, राईट. ठीक आहे. याच्या व्यतिरिक्त क्वेश्चन 6 बघा, क्वेश्चन 6 हा पण आपला 20 मार्क्स, 15 15. सिमिलरली क्वेश्चन 7 पण सेम आहे, क्वेश्चन 8 पण सेम आहे, राईट. तर मित्रांनो हे काय झालं, आपल्या आयोगाने दिलेलं आपल्याला ऑप्शनल पेपरचं स्ट्रक्चर झालं. ऑप्शनल पेपर ज्याच्यामध्ये आपल्याला ऑप्शनला किती पेपर दिसतात, पेपर 1 आणि पेपर 2, राईट. सो आयोग काय म्हणतो की ह्या पेपर दोन्हीचं स्ट्रक्चर काय आहे, हे structure same structure paper 1 आणि पेपर 2 साठी आहे, स्पेशली जॉग्रफी ह्या ऑप्शनलसाठी, जॉग्रफी आणि अदर जे ऑप्शन तुम्हाला दिसतात इथं दिलेले ऑप्शन्स ऑप्शनल, राईट. ठीक आहे, ओके. सो याच्यामध्ये बघा आता जॉग्रफी ऑप्शनमध्ये एक अजून काय गोष्ट आहे, हा जो क्वेश्चन आहे ना, हा क्वेश्चन आणि हा क्वेश्चन, हा क्वेश्चन आणि हा क्वेश्चन काय असतो, कंपल्सरी असतो. काय असतो, कंपल्सरी असतो. सो मित्रांनो जर तुम्ही टोटल प्रश्न बघितले, there are total 8 questions आणि out of 8 questions you have to attempt the 5 questions. आता बऱ्याच लोकांच्या मनात प्रश्न आला असेल की सर 5 क्वेश्चन्स अटेम्प्ट करायचे, मग मी असं करू का की ठीक आहे हा कंपल्सरी 1 आणि हा 5वा कंपल्सरी, चला मी हा अटेम्प्ट केला, दोन्ही अटेम्प्ट केले कंपल्सरी. मग मी असं करू का की क्वेश्चन 2 मधला मला हे दोनच येतात फक्त, हे दोन मी एक अटेम्प्ट करतो आणि मग काय करतो इथला एक अटेम्प्ट करतो, राईट. आणि मग काय करतो यातले दोन अटेम्प्ट करतो, परत यातला एखादा अटेम्प्ट करतो. असं चालेल का? अजिबात चालणार नाही. मित्रांनो जर तुम्ही ऑप्शनचं स्वरूप बघितलं ना, पेपरचं स्ट्रक्चर, हे जे दोन क्वेश्चन तुम्हाला कंपल्सरी असतात, क्वेश्चन 1 अँड क्वेश्चन 5, याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जे राहिलेले क्वेश्चन्स आहे, म्हणजे राहिलेले किती क्वेश्चन्स आहे आपल्याकडे, राहिलेले टोटल आपल्याकडे 6 क्वेश्चन्स आहे, राईट. तर 2 तर झाले आपल्या टोटल आउट ऑफ 8. बघा परत लक्षात घ्या, there are total 8 questions आणि त्यापैकी 5 आपल्याला अटेम्प्ट करायचे आहे.
राईट? आता हे 5 कुठले अटेम्प्ट करणार? आता हे 2 तर कंपल्सरी आहे, हे तर करावेच लागणार आहे, याला अल्टरनेटिव्ह नाही, हे करावे लागणार आहे. याच्या व्यतिरिक्त आपल्याला राहिलेले हे 2 प्लस कुठले 3 प्रश्न, ठीक आहे. आणि हे 3 प्रश्न कितीपैकी आपल्याला सॉल्व्ह करायचे? 6 पैकी, राईट? मग 6 पैकी तुम्ही काय करू शकता मित्रांनो, काय करू शकतो आपण 6 पैकी? 6 पैकी जर आपल्याला हा प्रश्न येत असेल, हा प्रश्न म्हणजे काय, हे तिन्ही यायला पाहिजे, सोडून चालणार नाही, ठीक आहे. किंवा हा एक अटेम्प्ट करू शकतो, चला मी हे 2 अटेम्प्ट केले, ओके. नंतर ह्या सेक्शन मधला आपण काय करू शकतो, हा एक क्वेश्चन अटेम्प्ट करू शकतो. तुम्ही असंही करू शकता, राईट? म्हणजे एका सेक्शन ए मधले 2, दुसऱ्यामधले 1 किंवा दुसऱ्यामधले 2, पहिल्यामधला 1, असे प्रश्न आपण अटेम्प्ट करू शकतो, राईट, ऑप्शनलमध्ये. आणि हे एक लक्षात ठेवा, ऑप्शनलचा जो पेपर आहे याच्यामध्ये तुम्हाला हे सब क्वेश्चन्स पण अटेम्प्ट करावे लागतात, असं नाही हे सोडून चालणार नाही. जर तुम्ही टोटल काउंट बघितला मित्रांनो याचा, तर बरोबर आपला 250चा काउंट दिसेल. म्हणजे कुठला, हा 50, हा झाला 50, राईट. आणि मी 3 प्रश्न अटेम्प्ट केले, सपोज मी हे 2 अटेम्प्ट केले, हे टोटल किती झाले, हे झाले 100, राईट. आणि इथला कुठला तरी एक मी अटेम्प्ट केला, झाले 50, झाले का रे 50, 250, राईट. सो मित्रांनो किती झाले टोटल, 250 मार्क्स आपले झाले, ओके. सो हे पेपरचं काय स्ट्रक्चर, क्लिअर कट स्ट्रक्चर आयोगाने आपल्याला काय केलंय, दिलंय आणि आपल्याला हे फॉलो करायचं आहे. त्याच्यामध्ये मग तुम्हाला जे आन्सर शीट असते त्याच्यावरती प्रश्न प्रिंट झालेला असणार, तुम्हाला लिहिण्यासाठी स्पेस दिलेले असणार. मग आयोग तुम्हाला इन्स्ट्रक्शन देणार की हा प्रश्न तुम्हाला 250 मार्क्समध्ये लिहायचा आहे का 300 मार्क्समध्ये लिहायचा आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला पेपरमध्ये दिसेल. Is that clear, right? ठीक आहे. सो हे एक पेपरचं स्वरूप होतं. आता आपण काय करू, आपण थोडंसं आता काय करू, पुढे जाऊ. पुढे जाऊन आपण काय करू, याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं आपल्याला UPSC प्रश्न थोडेसे बघायचे, क्वेश्चन पेपर. आता UPSCचा क्वेश्चन पेपर जेव्हा आपण बघतो ना, UPSCच्या क्वेश्चन पेपरमध्ये आपण बघा, आता हा जो मी क्वेश्चन पेपर इथे घेतला आहे हा पेपर 2चा पार्ट आहे. पेपर 2 जो आहे इंडियन जॉग्रफीचा, त्याचा क्वेश्चन पेपर आपल्याला दिसेल, 2024चा क्वेश्चन पेपर आपल्याला दिसेल, राईट. तर हा क्वेश्चन पेपर काय सांगतो, ए मध्ये आपल्याला काय केलं UPSC बघा काय केलंय की आपल्याला एक मॅप दिलेला असतो आणि ह्या मॅपवरती आपल्याला टोटल 10 एंट्रीज दिलेल्या असतात. मी सुरुवातीच्या लेक्चरमध्ये बोललो होतो की आपल्याला एक असा मॅप दिलेला असेल, तर मग ह्या मॅपमध्ये काय करायचं, एक ब्लँक मॅप आपल्याला UPSC देते. मग ह्या मॅपमध्ये आपण काय करणार की त्यांनी जे विचारलंय त्याच्या 10 एंट्रीज आपण काय करणार, ह्या मॅपमध्ये ड्रॉ करणार, राईट. सो 10 एंट्रीज आपण काय केल्या, ह्या मॅपमध्ये ड्रॉ केल्या, ओके. आणि ते आपल्याला त्या 10 एंट्री ड्रॉ केल्यानंतर आपल्याला त्याचं एक 30 to 50 वर्ड्समध्ये, अप टू 50 वर्ड्समध्ये एक्सप्लेनेशन पण लिहावं लागतं. इथे जर बघितलं ना तुम्ही तर there are 2 marks for each questions, so there are total 20 marks. तर याच्यामध्ये किती मार्क्स आहे टोटल, 20 मार्क्स आपल्याला पाहायला भेटतात. हा पॅटर्न कुठला आहे, हा पॅटर्न UPSCचा आहे. MPSC असं सांगितले का, सध्या तरी नाही सांगितलं. MPSC आपलं टोटल 5 प्रश्न दिले. याच्यामध्ये बघा इथं काय झालंय की जर तुम्ही बघितलं UPSCच्या याच्यामध्ये तर तुम्हाला काय दिसेल बघा. हा आपला प्रश्न झाला, हा मॅप दिलेला आहे पहिल्या याच्यामधला प्रश्नामधला. पुढचे प्रश्न बघा कंपल्सरी मधले. पुढचे प्रश्न जर तुम्ही पेपरमध्ये बघितले, याच्यामध्ये आपल्याला हा एक बी क्वेश्चन दिसेल, त्यानंतर सी आणि डी. सो किती प्रश्न आहे टोटल? 4 क्वेश्चन्स are there. पण आपल्या आयोगाचं जे स्ट्रक्चर आहे त्याच्यामध्ये टोटल आपल्याला 5 प्रश्न दिसतात आणि each question carries 10 marks. हा एक स्लाइट डिफरन्स मला तरी आत्ता लक्षात आलाय. पुढे अजून क्लॅरिटी जेव्हा याच्यावरती येईल आपल्याला बऱ्याचशा गोष्टी पुढे समजेल, राईट. तुर्तास तुम्हाला काय लक्षात ठेवायचं आहे की UPSC generally काय करते, पेपर 2 मध्ये तरी, पेपर 2 मध्ये पहिला प्रश्न जो असतो हा 20 मार्क्सला असतो, त्याच्यानंतरचे प्रश्न जे असतात ते 10-10 मार्क्सला असतात, राईट. पेपर 1 मध्ये काय असतं, UPSCचं पण पॅटर्न जर बघितलं तुम्ही, पेपर 1 मध्ये पण आपल्याला सगळे क्वेश्चन काय दिसतात, सारख्या मार्क्सचे दिसतात. एस्पेशली पहिला प्रश्न आणि कुठला सेक्शन ए मधला पहिला आणि सेक्शन बी मधला पहिला, that is पाचवा प्रश्न, राईट. ठीक आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला ह्या गोष्टी दिसेल. बाकीचे प्रश्न बघा तर सेम आपल्याला पॅटर्न फॉलो केलेला दिसतो आयोगाने, जसं की हा 20ला आहे, 15 15, 20 15 15, म्हणजे झाले किती टोटल 50. तर सेम आपल्याला बाकी ठिकाणी पण ह्या गोष्टी दिसेल ज्या आयोगाने काय केलेलं आहे, फॉलो केलेल्या आहे, राईट गाईज. ठीक आहे, सो हे पेपर 2 बद्दल मला तुम्हाला सांगायचं होतं की पेपर 2 जो आहे इंडिया स्पेसिफिक, त्याच्यामध्ये आपल्याला अशा गोष्टी पाहायला भेटतात, राईट. ठीक आहे, ओके ओके. इथे बघा त्याच्यामध्ये पेपर 2 मधला जो सेक्शन ए होता आपला, त्याच्यामध्ये आपला टोटल 4 क्वेश्चन्स दिसले. पहिला क्वेश्चन जो होता तो 20 मार्क्सला होता, बाकीचे राहिलेले प्रश्न जे आहे ते आपल्याला 10 मार्क्सला दिसले. हे सेक्शन बी मध्ये बघा मित्रांनो, याच्यामध्ये आपल्या 150 शब्दामध्ये या क्वेश्चनचा आन्सर लिहायचा आहे. तो किती क्वेश्चन्स इथे बघा, 5 क्वेश्चन दिलेले आहे आणि हर एक question, each question carries 10 marks. आता इथं फॉलो झालेला दिसतोय बघा तो पॅटर्न, MPSC जो स्ट्रक्चर दिलेला आहे, राईट. ठीक आहे, त्याच्यात बघा ए बी सी डी आणि ई, ते असे क्वेश्चन आपल्याला दिसतात आणि हे क्वेश्चन आपले कंपल्सरी. तुम्ही जर स्ट्रक्चर किंवा इन्स्ट्रक्शन पेपरचं बघणार ना, UPSCच्या पेपरवरती लिहिलेलं असतं की पहिला क्वेश्चन आणि पाचवा क्वेश्चन जो आहे सेक्शन ए आणि बीचा हा कंपल्सरी आहे, हा तुम्हाला अटेम्प्ट करावाच लागेल, बरोबर, राईट. ठीक आहे, बाकीच्या ज्या गोष्टी आपल्याला दिसतात त्या गोष्टी ज्या आहे त्या ॲज it is आपल्याला दिसेल. म्हणजे फॉर एक्झाम्पल क्वेश्चन नंबर 6 जर बघितला पुढे, तो पण आपल्याला किती मार्क्सला दिसेल बघा, 20 15 15. सिमिलरली 7 पण बघा 20 15 15. इवन 8 जर बघितला तुम्ही तो पण आपल्याला काय दिसेल, 20 15 15ला तो दिसेल. त्याचा अर्थ काय, याचा अर्थ असा आहे की हा जो स्ट्रक्चर आहे हे वेल डिफाईन्ड पेपरचं स्ट्रक्चर आयोगाने यूपीएससीच्या धर्तीवरती बनवलेलं स्ट्रक्चर आपल्याला दिसतं, ज्याच्यामध्ये आपल्याला एक क्लिअर कट काय दिलेलं आहे, डिव्हिजन दिले मार्क्सचं, ज्याच्यामध्ये सेक्शन ए मध्ये पहिला प्रश्न हा कंपल्सरी आहे, सेक्शन बी मध्ये पण पहिला प्रश्न, that is fifth question, हा पण कंपल्सरी आहे. आणि हे पेपर 1 अँड पेपर 2 दोन्हीसाठी लागू होतं मित्रांनो. यात फक्त स्लाइट डिफरन्स काय, पेपर 2 मधला जो पहिला सेक्शन आहे तो मॅपिंगचा असतो, मी तुम्हाला बोललो होतो, ठीक आहे. ही पण एक्सरसाइज आपण रेग्युलर लेक्चरमध्ये करत जाऊ, राईट. सो मॅपिंगच्या सेक्शनमध्ये पहिला प्रश्न हा कितीला असतो, 20 मार्क्सला असतो. तिथं आपल्याला 10 एंट्रीज दिलेले असतात आणि each entries carries 2 marks, right, ठीक आहे, ओके. तो हे एक सुटसुटीत स्वरूप आपल्याला आयोगाने काय केलेलं आहे, दिलेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला काय करावे लागतील, आपले क्वेश्चन्स अटेम्प्ट करावे लागतील, आपली स्ट्रॅटर्जी आपल्याला बनवावी लागेल, राईट मित्रांनो, ठीक आहे. सो हे स्ट्रक्चर परत तुम्ही एकदा बघा व्यवस्थित. आणि याच्यानंतर आपली जे लेक्चर सिरीज सुरू होणार आहे ऑप्शनलचे, याच्यानंतर तुम्हाला लगेचच असे व्हिडिओज दिसतील यूट्यूबच्या फ्री लेक्चर सिरीज प्लेलिस्टमध्ये पण तुम्ही बघू शकता, देवा अकॅडमी MPSC UPSC याच्यावरती. तर आपले जे लेक्चरची सिरीज असणार आहे मित्रांनो, ती बोथ मराठी अँड इंग्लिश मीडियममध्ये असणार आहे. अँड हे जे लेक्चर्स आहे हे एक्झाम ओरिएंटेड आहे, राईट. जे एक्झामला क्वेश्चन्स येतात त्याच्यानुसारच आपल्या टीचिंग मेथडॉलॉजी असेल, ज्याला आपण पेडागॉगी म्हणतो, राईट, ओके. आणि याच्यामध्ये आपण प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स पण डिस्कस करू, किंवा याच्यामध्ये आपण प्रॅक्टिस क्वेश्चन जे असतात त्या सब्जेक्टशी रिलेटेड या त्या कॉन्सेप्टशी रिलेटेड हे आपण याच्यामध्ये डिस्कस करणार आहोत. तर या सिस्टमॅटिक पद्धतीने आपण काय करू, याच्यामध्ये आपण पुढे प्रोसीड करू. याच्या व्यतिरिक्त मी तुम्हाला काय करेल, त्या लेक्चर्समध्ये मी तुम्हाला एखादा प्रॅक्टिसचा क्वेश्चन पण देईल, तुम्ही त्याचा आन्सर घरी लिहू शकता. Either you can write in Marathi or either you can write in English, right. तुमचं काम काय, तुम्हाला चेकिंगसाठी तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला, मी तुम्हाला लवकरच माझा पर्सनल व्हॉट्सअप नंबर पण शेअर करेल, तुम्ही व्हॉट्सअपवरती पण PDFच्या फॉर्ममध्ये मला ते पाठवू शकता, किंवा माझ्या पर्सनल टेलिग्राम याच्यावर चॅनलवरती पण तुम्ही स्वतः मला हे पाठवू शकता, नंबरवरती पाठवू शकता, राईट गाईज, ठीक आहे. सो I hope तुम्हाला हे स्ट्रक्चर समजलं असेल. हे स्ट्रक्चर तुम्ही परत व्यवस्थित बघा आणि त्या दृष्टिकोनातून आपला अभ्यास काय करा, सुरू करा, ओके. सो आपण इथे थांबू. पुढचा जो आपला पार्ट आहे तो ऑप्शनलचा हा लेक्चर सिरीजचा असेल. So guys, do watch our lecture series and do subscribe our channel. Thank you, thank you for watching the videos. Thank you.